हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
लोकपाल आणि लोकायुक्त या कायद्याचे दोन भाग आहेत. लोकपाल हा केंद्रासाठी आणि लोकायुक्त हा राज्यासाठी. या कायद्यामध्ये लोकपाल केंद्राने केलं, त्यासाठी आमचं आंदोलन झालं रामलीला मैदान, आणि त्याच्यातून कायदा झाला संसदेमध्ये लोकपाल. तसं लोकपाल आता राज्यासाठी लोकायुक्त करायचा, महाराष्ट्रात कायदाच झाला नाही लोकायुक्त. लोकायुक्त हा राज्यासाठी आहे. राज्यातील जेवढेही अधिकारी असतील, गैरव्यवहार केला असतील, त्यांची इन्क्वायरी करण्यासाठी हा लोकायुक्त एक सक्षम अधिकारी लोकायुक्त. लोकपाल आणि लोकायुक्त. लोकायुक्त झाला नव्हता म्हणून पुन्हा मी आंदोलन केले. यासाठी लोकपाल आणि लोकायुक्त दोन्हीचे मिळून जंतर मंतरवरती पाच एप्रिल अकरा ते नऊ एप्रिल अकरा एकूण पाच दिवसाचं उपोषण पहिलं झालं. त्याच्यानंतर रामलीला मैदान पाच एप्रिल अकरा ते नऊ एप्रिल अकरा एकूण सॉरी पाच दिवस. सोळा ऑगस्ट अकरा ते अठ्ठावीस ऑगस्ट अकरा एकूण तेरा दिवस उपोषण, तेरा दिवस रामलीला मैदान. त्याच्यानंतर सत्तावीस डिसेंबर अकरा ते अठ्ठावीस डिसेंबर अकरा एकूण दोन दिवसाचं पुन्हा उपोषण. हे सगळे आश्वासन देत राहिले सरकार, करायला तयार नाही. म्हणून मी राम राळेगणमध्ये यादव बाबा मंदिरामध्ये दहा डिसेंबर तेरा ते अठरा डिसेंबर तेरा एकूण नऊ दिवस पुन्हा उपोषण केलं, नऊ दिवसाचं. त्याच्यानंतर तेरा मार्च अठरा ते एकोणतीस मार्च अठरा एकूण सात दिवस पुन्हा उपोषण, आश्वासन. त्याच्यानंतर यादवबाबा मंदिरामध्ये तीस जानेवारी एकोणीस ते पाच फेब्रुवारी एकोण एकोणीस एकूण सात दिवसाचं उपोषण झालं. असे सगळी उपोषणं करत करत दोन्ही बाजूने राम म्हणजे दिल्लीमधलं आंदोलन, लोकपाल आणि लोकायुक्त, मग हे जे आंदोलन झाले, लोकपाल तर झाला, आता लोकायुक्त करायचा, ड्राफ्टिंग कमिटी नाही, म्हणून मग मसुदा समिती देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आम्ही या या कायदा करण्यासाठी जे मसुदा समी समिती आहे ते आम्ही तयार करू. मग त्यांनी राज्याचे मुख्य सचिव त्यांच्या अध्यक्षतेखाली पाच सचिव त्यांची कमिटी आणि सो सिव्हिल सर्व्हिस आमच्या अध्यक्षतेखाली पाच सिव्हिल सोसायटी, अशा दहा लोकांची कमिटी केली. या दहा कमिटी दहा लोकांच्या कमिटीमध्ये किती आमच्या मीटिंग व्हाव्यात? आत्तापर्यंत साडेतीन वर्ष ह्या मीटिंग झाल्या. लोकायुक्त साडेतीन वर्ष एवढं प्रदीर्घ मीटिंग झाल्या आणि त्याच्यातून मग हा ड्राफ्ट तयार झाला. मग त्या ड्राफ्टमधून आमच्या ज्या मीटिंग होऊन हा मसुदा बाहेर पडला. चीफ सेक्रेटरी, पाच सेक्रेटरी आणि आम सर्व आमच्या अध्यक्षाखाली जे जे समिती यांच्या यांची ड्राफ्ट कमिटी ती तयार झाली आणि त्या कमिटीने वेळोवेळी या बैठका घेतल्या. बैठका होऊन मग लोक आयुक्त लोक आयुक्त हा मसुदा तयार झाला. ह्या मसुद्यामधून मग आता काल तुम्ही वाचलं, पाहिलं, ऐकलं की लोक आयुक्त दिल्लीचा रा दिल्लीचा पहिलं झालं लोकपाल, आता लोक आयुक्त महाराष्ट्रासाठी पहिल्यांदा लोक आयुक्त कालचा विधानसभेत लोकपाल पास झाला. आता विधानसभेत झाला, विधान परिषद राहिले,
बरं.
पुन्हा सरकारला धक्के देत देत मग आम्ही सांगितलं की आता लोक लोक आयुक्त हा कायदा विधानसभेत झाला, आता विधान परिषद. मग काल विधानसभे परिषद होती, विधान परिषदेमध्ये काल तो पास झाला. एक क्रांतिकारक आहे, फक्त लोकांना जागवणं गरजेचं आहे. हा कायदा एवढा क्रांतिकारक आहे कारण याचा ड्राफ्ट जो बनवलेला आहे, हे आमचे पाच आणि सरकारचे पाच यांनी तो ड्राफ्ट केलेला आहे.
त्याच्यामध्ये पक्ष आणि पार्टी कोणी नाही, जनतेचा ड्राफ्ट असा ड्राफ्ट झाला. आता फक्त त्याचा अभ्यास करून लोकांना जागवणं, म्हणून मी तरी ठरवलं आता हा ड्राफ्ट लोकपाल आणि लोकायुक्त झाला. वेळ पडली अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या वयात मला जर शक्य झालं तर महाराष्ट्रामध्ये लोकशिक्षण आणि लोकजागृतीसाठी पुन्हा हा कायदा काय आहे ते लोकांना कळावं हे सांगण्यासाठी मी जाईल. कारण भ्रष्टाचारमुक्त भारत निर्माण केला पाहिजे. भ्रष्टाचार आज पाहतो किती भ्रष्टाचार वाढला आहे. मुख्यमंत्र्यांना सुद्धा सोडलं नाही. मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यावर सुद्धा कारवाई होईल आता या या कायद्यामुळे. एवढा क्रांतिकारक कायदा आला आहे. आता फक्त लोकांना जागवणं असा एक क्रांतिकारक कायदा लोकपाल आणि लोकायुक्त. आजपर्यंत काय कायदे खूप झाले, पण पहिल्यांदा असा जनतेच्या हिताचा आणि जनतेला अधिकार देणारा, मुख्यमंत्र्यांना सुद्धा सामान्य नागरिक सजा देऊ शकेल, रेकमेंड करेल, असा कायदा आहे. तेव्हा मी तर आता सरकारला सांगितलं छोटी पुस्तिका काढा, मुख्यमंत्र्यांना सांगितलं आणि फडणवीस हे त्यांनी याच्यात बराचसा भाग घेतला सुरुवातीपासून, त्यांना सांगितलं एक छोटी पुस्तिका काढा आणि मला शक्य झालं तर ह्या पुस्तिका ज्या लोक आयुक्त काय लोकायुक्त आहेत त्या पुस्तिकेचं वितरण करायचं आहे, तर त्यासाठी मी महाराष्ट्रामध्ये दौरा करून या कायद्याचा प्रचार करणार.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.